पाठ पहिला, पृथ्वी आणि वृत्ते. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वेळी आपण या पाठांतर्गत अक्षवृत्तांबद्दल माहिती जाणून घेतली. आज आपण रेखावृत्त व वृत्तजाळी याबद्दल माहिती जाणून घेऊया. त्याचप्रमाणे या पाठावरील स्वाध्याय सोडवून घेऊयात. रेखावृत्ते. पृथ्वीच्या केंद्रापासून अंशात्मक अंतराच्या साहाय्याने तयार झालेली व दक्षिण उत्तर दिशेत असलेली काल्पनिक अर्धवर्तुळे म्हणजे रेखावृत्त होय. किंवा सोप्या भाषेत आपण असेही म्हणू शकतो की रेखावृत्त या काल्पनिक अर्धवर्तुळाकार उभ्या रेषा असतात. रेखावृत्तांची मूल्ये अंशामध्ये सांगितली जातात, त्यांना रेखांश म्हणतात. शून्यांश रेखावृत्त हे मूळ रेखावृत्त आहे. सर्व रेखावृत्तांचे अंशात्मक अंतर हे मूळ रेखावृत्तापासूनच सांगितले जाते. शून्यांश मूळ रेखावृत्त व 180 अंश रेखावृत्त ही रेखावृत्ते पृथ्वीगोलावर एकमेकांसमोर येतात. त्यामुळे एक वर्तुळ तयार होते व या वर्तुळामुळे पृथ्वीचे पूर्व व पश्चिम असे दोन समान भाग होतात. या वर्तुळाच्या पूर्वेकडील भागास पूर्व गोलार्ध व पश्चिमेकडील भागास पश्चिम गोलार्ध म्हणतात. मुलांनो, पृथ्वीवरील एकूण रेखावृत्ते किती असतील बरं? पृथ्वीवर प्रत्येकी एक अंशाच्या अंतराने एकूण 360 रेखावृत्ते काढता येतात. वरील तक्त्यात दिल्याप्रमाणे पहा. शून्य अंश मूळ रेखावृत्त, 180 अंश रेखावृत्त, 1 अंश पूर्व ते 179 अंश पूर्व अशी पूर्व गोलार्धातील 179 रेखावृत्ते व 1 अंश पश्चिम ते 179 अंश पश्चिम अशी पश्चिम गोलार्धातील एकूण 179 रेखावृत्ते, याप्रमाणे पृथ्वीवर एकूण 360 रेखावृत्ते असतात. अक्षवृत्तांची मूल्ये सांगताना ती अक्षवृत्ते पूर्व गोलार्धात आहेत की पश्चिम गोलार्धात आहेत हे सांगणे आवश्यक ठरते. त्याचप्रमाणे रेखावृत्तांचे मूल्य सांगताना देखील ती रेखावृत्ते पूर्व गोलार्धात आहेत की पश्चिम गोलार्धात आहेत हे सांगणे आवश्यक ठरते. रेखावृत्त पूर्व गोलार्धात असतील तर त्यांचा उल्लेख 10 अंश पूर्व किंवा 25 अंश पूर्व असा करतात. जर रेखावृत्ते पश्चिम गोलार्धात असतील तर त्यांचा उल्लेख 10 अंश पश्चिम किंवा 25 अंश पश्चिम असा करतात.
आता आपण अक्षवृत्तांमधील व रेखावृत्तांमधील अंतराबाबत अधिक माहिती समजावून घेऊया. लगतच्या कोणत्याही दोन अक्षवृत्तांमधील अंतर सर्व ठिकाणी सारखेच असते व ते 111 किलोमीटर इतके असते. लगतच्या कोणत्याही दोन रेखावृत्तांमधील अंतर सर्व ठिकाणी सारखेच नसते. लगतच्या कोणत्याही दोन रेखावृत्तांमधील अंतर हे विषुववृत्तावर सर्वाधिक म्हणजे 111 किलोमीटर असते. वरील आकृतीचे निरीक्षण केले असता आपल्या लक्षात येते की विषुववृत्तापासून उत्तरेकडे व दक्षिणेकडे लगतच्या कोणत्याही दोन रेखावृत्तांमधील अंतर हे कमी कमी होत जाते. उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुव या ध्रुवांच्या ठिकाणी दोन रेखावृत्तांमधील अंतर 0 इतके असते. लगतच्या कोणत्याही दोन अक्षवृत्तांमधील पृथ्वीपृष्ठावरील अंतर हे 111 किलोमीटर इतके असते. तसेच विषुववृत्तावर लगतच्या कोणत्याही दोन रेखावृत्तांमधील अंतर हे सुद्धा 111 किलोमीटर इतके असते. 111 किलोमीटर दरम्यान असलेल्या ठिकाणांची अचूक स्थाने सांगण्यासाठी अंशांची विभागणी ही मिनिटे या एककात व मिनिटांची विभागणी सेकंद या एककात केली जाते. वाचन म्हणजेच अक्षवृत्ते व रेखावृत्ते यांची मूल्ये अंश, मिनिट व सेकंद या एककांमध्ये सांगितली जातात. ही मूल्ये वरीलप्रमाणे दाखवता येतात. त्यांचे वाचन उदाहरणार्थ 28 अंश 36 मिनिटे व 50 सेकंद उत्तर अक्षांश या पद्धतीने केले जाते. आता आपण वृत्तजाळी म्हणजे काय हे समजावून घेऊयात. आकृतीत दाखवल्याप्रमाणे पृथ्वीगोलावरील अक्षवृत्ते व रेखावृत्ते यामुळे एक जाळी तयार होते. या जाळीस वृत्तजाळी असं म्हणतात. पृथ्वीवरील एखाद्या ठिकाणाच्या स्थाननिश्चितीसाठी या वृत्तजाळीचा उपयोग केला जातो. आजच्या आधुनिक युगात सुद्धा ही पद्धत अत्यंत प्रभावीपणे वापरात आहे. GIS प्रणाली म्हणजे भौगोलिक माहिती प्रणाली, त्याला जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन सिस्टीम असं देखील म्हटलं जातं. तसेच जागतिक स्थान निश्चिती प्रणाली हे देखील खूप उपयोगाची आहे, म्हणजे GPS, global positioning system. तसेच इंटरनेटवरील गुगल मॅप, विकिपीडिया व इस्रोच्या भुवन या संगणकीय नकाशा प्रणालींमध्येही अक्षवृत्त व रेखावृत्त यांचा वापर करण्यात येतो. आपल्या रोजच्या वापरातील मोबाईल व मोटारींमध्येही या तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. भौगोलिक स्थान निश्चिती प्रणाली या तंत्रज्ञानात भारताने स्वयंसिद्धता प्रस्थापित केली आहे.
यासाठी भारत स्वतःच्या 7 कृत्रिम उपग्रहांची यंत्रणा वापरणार आहे. या प्रणालीमुळे दक्षिण आशियातील प्रदेश व बहुतांश हिंदी महासागरातील स्थाननिश्चिती अचूकपणे करणे शक्य होणार आहे.